बस म्हण.
प्रोफेसर आहे आम्हाला.
हम्म?
आमची प्रोफेसर आहे कॉलेजमध्ये.
आमच्या भाऊबीजेच्या ओवाळणीची तयारी झालेली आहे. इकडं डॉली आमची रेडी आहे आणि तिचे बंधू रेडी आहेत.
ते हे ला- हे बंद कर चालू.
हा मोठा बंधू, हा छोटा बंधू, हा मामे बंधू आणि ही आहे आमची डॉली.
हे फॅन बंद कर का हे. नको रे, ते दिवाळी आहे. हे चालू.
हम्म. हे आहेत भाताचे मुटके ओवाळणीसाठी आलेले आहेत स्पेशल.
पाणी घे, पाणी गेला
हां घे रे बाळा, आहे आहे त्याच्यात आहे.
पाणी हाय तिथे.
हे लाव का, लाव ते पाणी, पाणी लाव.
आता ओवाळणी करत आहे आमची डॉली.
बोट बोट बुडून लाव.
जवळ घ्या, असं बोटात असं पाणी बुडवायचं त्याच्यात आणि लावायचं. हां असं हं.
हा हा.
असं असं उलट्या बोटाने लावायचं, असं एकाला एकाला असं. हं. असं, हां बरोबर.
बरोबर केलं, नीट वागलं रे.
हं.
हे लाव, काळं लाव.
आता टिक्का लावायचा आधी.
काळं लाव नाही तर कुकू लाव. वर वर कुकू, कुंकू असेल तर वर वर.
आता तांदूळ लावायचं.
तांदूळ नाही.
लावते हा काय म्हणणार
हा.
नाही त्याच्यात.
औक्षण नसताय ते तर जवळ घे, असं जवळ घे ते. हां
तांदूळ लावता नाही का?
ते गावाकडे म्हणतात ते असं टाकायचं. हां डोक्यात पण टाकायचं.
हे डोक्यात टाकू नको ग.
औक्षण असतंय सुमू ते.
निघत नाही. निघत नाहीत केस आता. पुढं जरा टाकलं चालतंय का असं?
एक दाना मोजून.
हे असं केलं ते तसं केलं, ओवाळणी आहे ती.
आता फुलं द्यायची फुलं.
आता काय फुलं दे हातात.
साडी साजरी नेसवले तरी या दोन्ही.
उजवे.
आहे पोरगी
त्यानंतर ते भाताचं घे, ठेव त्याच्यामध्ये. आता इकडनं घे आणि दादाच्या बाजूला घे तिकडनं.
त्याच्यातच ठेव. हां
तिकड हां.
हां बरोबर. हां
ठेव त्याच्यामध्ये.
असं ठेव. हां
तीन वेळा करायचं नाही, एकदाच करायचं. हां.
आता पिठाई भरव.
सोडून दे की सगळ्यांना भरवायचं.
हं.
आज भाऊबीज. तिघांची.
हं.
खाल कर, खाल कर, खाल कर ती.
वाकून असं. हां
बस.
त्रिमूर्ती <laughs> त्रिमूर्तीची आरती करते आहे गायत्री देवी.
वाळणी द्या आता. नमस्कार सगळ्यांना. फुलं ठेवायची.
आता घ्या रे आरती घ्या रे यार. आणि त्या तिला काय ते गिफ्ट लॉलीचं भाव भाऊबीज दादूस.
लागेल बघ त्याला दिव्याला. हा. आता गिफ्ट दे तुझं त्यांना.
हम्म. हम्म, झालं.
सगळे मागे.
साधं साधं दिलं तरी चालतंय डॉलीला. हे आहे भाऊबीज गिफ्ट. हा, तुमच्या डॉलीकडून. हा, हात धरा, हात लावा, फोटो घेऊया.
शंभर रुपयात कुठलं काय खायला तरी येत आहे का?
<laughs> असू दे, ती काय कमवत नाही. हम्म.
नाव खाय.
हां, चला आता यज्ञूला याला. हो, यज्ञूच घ्या दे ते खालचं शर्ट त्याचं.
आणि
हां, हे यज्ञेशचं भाऊबीज गिफ्ट. हं. आता घालून यज्ञू हो आणि फोटो घेवा छान डॉली बरोबर. आणि हे आलेलं आहे आदित्य मा मामे बंधू. <laughs> थांब, स्माईल प्लीज.
आपकी रे.
हास, हा छान दिसू द्या आदू, हास. हा, आत्ता भारी आला बघा. डॉलीची भाऊबीज किती कमाई?
सातशे.
अरे
आठशे झालेले ते शंभर.
आठशे झालेले ते गेले परत.
<laughs> सोम आहे पाचशे रुपये देऊन शंभर रुपयेचा <laughs> शंभर रुपये घेणे लॉसमध्ये आहे. <laughs> चांगलं आहे की सुम, चालतंय की त्याला गावतंय.
मी ते पण घेणार होतो परत, ठीक आहे, चालतं तेवढं.
हम्म, आदूच सांगोलीस. हा, यज्ञू ह्याचं छोट्याचं. हे बघ बंधू.
इकडनं अर्धी, इकडनं वाढ, इकडनं वाढली, इकडनं नाही वाढली.
मूड आला की असं माये चाललेले असते, नाहीतर काही बी नाही.
हे घाल बाळ्या, बारी दिसतात.
हां, घाल की. हां हां, जवळ बरोबर दोघं बंधू जवळ बरोबर खांद्यावर हात ठेवा दिदीच्या.
हा. हा. जा, ओळ झाली छातीमध्ये.
हम्म, त्या तिकडनं, त्या तिकडनं, त्या तिकडनं. हां, हे बघा आता रेडी झालेले आहेत, फोटो घ्या. बघा, ही आमची टीम तयार झालेली आहे Mumbai दर्शन करायला. हे आहे यांचे आउटफिट, गॉगल बिगल घालून. अजून तुझं हे घाल की टोपी.
टोपी ठेव म्हटली त्यापैकी.
घाल घाल, जरा चांगलं दिसते, शायनिंग मार जरा. हां, चला Mumbai दर्शन करा आणि येऊन सांगा मला रिव्ह्यू. सोमदाजी न्यायला लागला यांना फिरायला. इकडे झालेलं आहे सोमदाजी तयार.
झालं नाही आता.
हा, आता झालं शूटिंग करून, आता काढून ठेवा म्हणते आमचा आदू. चला, टीम गर्ल्स आलेले आहे. हाय गर्ल्स, हॅलो. चला रेडी वा, लगेच शूज घाला. हा, आईच बघ पिशवी आई. अगं तुझ्या
New sandal, traditional look.
Naveen Naveen look दीदीला दिलेले आहेत मी गिफ्ट माझ्याकडून. आवडले तुला?
ऐक ऐक दाजीचं. ए चला चला team, hello boys and girls, enjoy.
Minus one ला अजून हे ना मायनस वन ला पाठवलं.
हां मायनसला दाबा. सोहम बाय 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 करा रे सगळे. डॉली. <laughs> तर पोरं गेलेत Mumbai ला आणि आम्ही चाललेलो आहोत इकडं विठ्ठल रुक्माई मंदिर बघायला बदलापूरला. दादाने म्हटलं चला जाऊन या. आम्ही इथे आलेत. <laughs> पेरूचं झाड दिसलं ते पेरू काढत बसलं. आमच्या इथलंच आहे. तर जाऊया. कंटाळा आला असे पण आता की नाही साडेचार वाजले असं नाही नाही म्हणत सगळं आवरेपर्यंत. आणि पोरांना आज खूप गरम होत आहे. फोन आलेला त्यांचा, गरम होत आहे म्हणे खूप. आताच गरम व्हायलंय. आत्ता जरा असं आहे गार, पण पाऊस पण पडला आणि इतकी गरमी वाढली ना दोन तीन दिवसापासून भयानक. पेरू दिली ना आईनं आमच्या. आ
पेरू.
पेरू लागलो भरपूर. आलेला आहोत आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिरमध्ये. वरती बघ र विठ्ठा वरती आहेत. वैकुंठास वैकुंठ गमन तुकाराम महाराजांचं विठ्ठल रखुमाई मंदिर. पांडुरंग हरी राम कृष्ण हरी.
शांतता कर रे बाबा. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
पांडुरंग हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण. गरुड हनुमंत पुढे उभे राहती. हे बघ हनुमंत आणि ते गरुड. अजी म्हणते हे गरुड. हम्म हनुमानाच्या विठे.
का सरी संकट बाबा दूर करून लेकरांना संकट पाणी काय असं लग्नात आनंदान खाऊन घे बाबा, दुसरं काय नको सांगणार तुला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, दत्त महाराज,
होत होते तर भुलं होतं घरातल्या.
ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल रखुमाई आणि तुकाराम महाराज. बोला पुंडलिक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल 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 जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. डाळ तांदूळ डाळ्या असं भिजवलं आहे आणि ह्याचे मी आप्पे बनवणार आहे. सगळी दमून झोपलेत अजून. दादा आमच्या इकडं देवपूजा करायल्यात. सगळी झोपल्यात पोर. आठ वाजले घड्याळात. आप्पे करायसाठी हे घासलेलं आहे मी, घासून घेतलं नीट साबणानं लिक्विडनं. आता आपण गॅस चालू करूया. हा ज्यूस पिलेला आहे मी. आप्पे चालू आहेत. खूप दिवसांनी करायला मी तर.
लाल बंद झालेली.
ते जरा असं नवीन आहे ना, पहिल्यांदाच खूप दिवसांनी केले ते मी.
हम्म.
चिकटत नाही आहे पण ते रव्या तांदळाचे आप्पे आहेत.
ज्यूस पिलीस करलीस तुला?
मला एवढा खुले का
हम्म.
आज आम्ही आठ वाजता उठलोय. जाळी बघत आहे जवळ ना तुझं ते इथे इथे एकदम जाळी जवळ तुझं आपल्या जवळ आहे.
हम्म.
हम्म. कुठे गेला? कसे हलके असे गोल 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 गरगरीत झाल्या.
हम्म.
दादा आमचं शूटिंग करायला, त्यामुळे समजून घ्या. <laughs> थोडे ते झालेले आहेत, एवढं सगळं पीठ आहे अजून. आणि पावणे नऊ झालेत. आता breakfast देऊया यांना वगैरे. बघायला असं किती छान जाळी पडली बघा.
व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा.